नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. वक्फ विधेयकास मुस्लिम महिलांचं समर्थन रस्त्यावर, मोदींचा जिंदाबादचे नारे. लोकसभेमध्ये आज वक्फ संशोधन विधेयक सादर करण्यात आले. या विधेयकाला विरोधी पक्षानं सातत्यानं विरोध केला. हे विधेयक आधी संयुक्त संसदीय समितीकडे जेपीसी पाठवण्यात आले होते. एकीकडे सभागृहात चर्चा चालू होती तर दुसरीकडे भोपाळमध्ये जल्लोष पाहायला मिळाला. मध्य प्रदेशच्या राजधानीत मुस्लिम महिलांनी वक्फ विधेयकाचं रस्त्यावर उतरून समर्थन केलं. फुले आणि विधेयकाच्या स्वागताचे फलक हातात घेऊन महिलांनी मोदी जिंदाबादच्या घोषणा दिल्या. महिलांसोबत काही पुरुषांनीही विधेयकाचं समर्थन केलं. दरम्यान अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी संसदेत वक्फ सुधारणा विधेयक सादर केलं. ते म्हणाले, देशभरात वक्फशी निगडीत तीस हजार प्रकरणं न्यायप्रविष्ट आहेत. तसेच जगातील सर्वाधिक जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. तरीही मुस्लिम गरीब का आहेत? या मालमत्तांचा वापर गरीब मुस्लिमांसाठी व्हायला हवा होता, असंही ते म्हणाले.